नमस्कार मंडळी, मी Meenakshi Meenakshi Recipe मराठीमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आपण बघणार आहोत हे मस्त असे मऊ लुसलुशीत असे पराठे. तर एकदम पौष्टिक असे हे पराठे आहेत, तर तुम्ही मुलांना डब्याला सुद्धा देऊ शकता. तर रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी दोन बटाटे घेतलेले आहेत. तर बटाटे अगोदर आपल्याला उकडून त्याचे सालटे काढून असे खिसणीने किसून घ्यायचं आहे. तर इथे मी दोन बटाट्याचा वापर केलेला आहे. तुम्हाला जर जास्त बनवायचे असतील तर तुम्ही जास्त बटाटेसुद्धा घेऊ शकता. तर त्यासाठी मी इथे शंभर ग्रॅम पनीर घेतलेलं आहे. तर पनीर पण आपल्याला हे छान असं किसून घ्यायचं आहे. तर आता इथे मी मसाले घेतलेले आहेत. तर चिली फ्लेक्स घेतलेला आहे आणि तीन चार हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या, थोडंसं लसण ठेचून घेतलेला आहे, एक चमचाभर आमचूर पावडर, अर्धा चमचा जिरे, पाव चमचा पाव टीस्पून मी इथे हळद पावडर घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. सर्व जे मसाले आहेत का ते व्यवस्थित अशा आपल्याला ह्या स्टफिंगमध्ये आहे का व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि नंतर त्याला छान असं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला इथे गव्हाचं पीठ टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी अगोदर एक वाटी गव्हाचं पीठ घातलेलं आहे. तर अगोदर आपल्याला थोडं थोडं करून पीठ घालायचं आहे, एकदम पीठ नाही घालायचं आहे आणि नंतर लागलं तर थोडंसं वरतून घालायचं आहे. तर मला एकूण मिळून दीड वाटी गव्हाचं पीठ लागलेलं आहे. तर तुमचं जर जास्त आलूचं आणि पनीरचं प्रमाण जास्त असेल तर तुम्हाला जास्त गव्हाचं पीठ लागू शकतं. तर पाण्याचा आपल्याला वापर करायचा, पण एकदम कमी प्रा पाण्याचा वापर आपल्याला इथे करायचा आहे. तर बघू शकता मी अर्धी वाटी पुन्हा पीठ घेतलेलं आहे. याला छान असं आपण मळून घेऊयात. थोडंसं दोन थेंब मी इथे पाण्याचा वापर केलेला आहे. याचा छान असा गोळा मळून घेऊयात. थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आणि मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे का त्या पद्धतीने याचं पीठ जे आहे का छानपैकी मळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला पराठा जो आहे का एकदम मऊ लुसलुशीत होईल. आता याला दहा मिनटं आपल्याला असंच झाकून ठेवायचं आहे आणि नंतर आपल्याला पराठा लाटून घ्यायचा आहे. तर बघू शकता दहा मिनिटानंतर आपल्याला लगेच पराठा लाटून घ्यायचा आहे. तर मी इथे पराठा लाटून घेतलेला आहे. तर आपल्याला इथे आकार गोल नाही आला, त्यामुळे आपल्याला इथे एक ट्रिक वापरायची आहे. तर इथे मी एक झाकण घेतलेलं आहे स्टीलच्या डब्याचं. तर हे झाकण आपल्याला असं पराठ्यावर ठेवून घ्यायचं आहे आणि बाकीच्या कडा आहेत का त्या काढून घ्यायच्या आहेत. बघू शकता एकदम मस्त गोल गरगरीत आपला हा पराठा तयार झालेला आहे आहे. तर आपण हा भाजून घेऊयात. तर एकदम मऊ लुसलुशीत होतो. तुम्ही डब्यासाठी मुलांना देऊ शकता आणि पौष्टिक पण आहे, कारण आपण याच्यामध्ये पनीरचा वापर केलेला आहे. तर आता हा खरपूस असा होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे आणि हा पराठा थंड झाल्यावरही एकदम मऊ लुसलुशीत राहतो. तर तुम्ही एक वेळ हा पराठा नक्की बनवून बघा आणि मुलांना डब्याला पण देऊन बघा. मुलं नक्कीच हा पराठा डब्बा तुमचा मुलं रिकामा करून आणतील मस्त असा हा पराठा केला तर. तर आता हा आपण भाजून घेऊया आणि राहिलेले पण असेच पराठे बनवून घेऊयात आणि भाजूनसुद्धा घेऊयात. तर तुम्ही हा दह्यासोबत किंवा एखाद्या चटणीसोबत किंवा लोणचासोबत हा तुम्ही मुलांना डब्याला देऊ शकता. तर मऊ लुसलुशीत आपले हे पराठे तयार झालेले आहेत. तर मी सर्व पराठे करून घेतलेले आहेत.
तर तुम्हाला ही पराठ्याची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा. तर मग भेटूयात पुढील रेसिपीमध्ये.